नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता जाहीर झालेला आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभाग आज आहे 8 ऑक्टोबर 2025 अधिकृत शासनाचा GR जारी झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन केलं नसेल तर आपल्या व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप चॅनलला ग्रुप जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. पूर्णपणे आपण हा माहिती सविस्तर बघणार आहोत. GRमध्ये किती कोटीचा निधी आपल्याला आलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला 2025 आणि 26 आर्थिक वार्षिक निधीचा जो वितरण आपण करण्याबाबत आपल्याला जो GR आलेला आहे, आज आहे 8 ऑक्टोबर 2000 रोजी आणि यामध्ये आपण माझी लाडकी बहीण योजना यामध्ये आपला जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो आपल्याला येथे जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या ज्या सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग 8 ऑक्टोबर 2025 अधिकृत शासनाचा GR जाहीर केलेला आहे. या निर्णयानुसार माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकूण 410 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी सप्टेंबर महिन्यात 2025 या महिन्याच्या हप्त्याकरिता आहे. तो पात्रता महिलांच्या खात्यावरती 3 ते 4 दिवसात जमा होणार आहे. या अंतर्गत अनुसूचित नवजात महिला आहेत त्यांच्यासाठी आर्थिक मदत करण्यात आलेली आहे. त्यामध्ये तसेच शासनाचा हा निधी कोणत्या महिलांसाठी लागू होणार आहे यामध्ये पण सांगितलं आहे. तुम्ही KYC केली असेल किंवा नसेल केली तर यामध्ये पण तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे. तर या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकर आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारकडून एक महत्त्वाची पाऊल आणि स्त्री सक्षमीकरणासाठी दिशेने आहेत. जर तुम्हाला काही योजनेबाबत अपडेट हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. लवकरच भेटू आपण नवीन अपडेटबरोबर. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र.